नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपलं स्वागत करतो. आज अ, तीन मे दोन हजार पंचवीस वार शनिवार गंगाखेड बैल बाजारात आलेलो आहेत. मोठ्या प्रमाणात मित्रांनो बाजार भरला बघू शकता इथून पार इथपर्यंत बाजार भरला बघू शकता. पूर्ण कलरमध्ये बैल जोडायला आलेत मित्रांनो. काय बाजार भाव आहे त्या बैलांचे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. ते जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शूट पण नक्की बघा. तर अं, चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
चौपन्न राहून
तर बघा मित्रांनो अं, एक नंबर असा एक शिक्का जोड आहे आता बाजारातील. पिवळ्या कलर मधले चार चार जाती गोरे आहेत. सारखा जोड आहे. पूर्ण पूर्ण बाजारातील आता एक टॉप क्वालिटीचा जोड आहे. पूर्ण पुट्याला गिट्याला या पूर्ण फुल तयारीवरचा जोड आहे. काय सांगायला लागेल?
दोन लाख पन्नास हजार.
दोन हजार पन दोन लाख पन्नास हजार. दाती चार चार झाले ते.
दोन्ही चार चार.
दोन्ही चार चार आहे. कामाला गिमाला पूर्ण पूर्ण गॅरंटी
कामाची गॅरंटी मारायची गॅरंटी पूर्ण गॅरंटी.
व्यवहारात आले होते ना काय कमी जास्त काय मारणार गिरणार काय नाही कामाला चांगले चालते.
हो कमी रमी करून देऊ. नाही नाही. एकदम गरीब उभा टाकून लावून द्यायची.
बरं, हे गाव कोणतं आपलं?
खंडाळी मोठी खंडाळी तालुका अहमदपूर जिल्हा लातूर.
खंडाळी का? मोठी खंडाळी. बरं आपलं नाव काय दाजी?
अंकुश पवार.
बरं मोबाईल नंबर तुमचा?
एक्क्याण्णव तीस सातशे तेहतीस सातशे चौतीस.
एक्क्याण्णव तीस सातशे तेहतीस सातशे चौतीस. काय सांगायला पाहिजे किंमत काय सांगायली?
हं? यायची एकदा
हां एकदा कामाला झुपलेली
हो
दाती कशी आहेत?
आदत आहे
दोन्ही आदत आहेत. काय मारत गिरत नाही?
नाही
थोडा वीसशे एकोणीस लाल मोठा दिसायला लागला. नाव काय सोय रे तुमचं?
गिरजाजी नारायण.
बरं नंबर काय तुमचा?
मोबाईल नाही की
मोबाईल नाही तुमचा. ते पो- लकडेला आहे का तुमचा ते पोरगा? बरं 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 बांडे बरोबर आहे का?
हां ते भांडे बैल आहे हां.
कुठलेत मामा हे? कोणत्या गावचे?
बैलाचे तो
गोला पिपरी. काय सांगायला जोडीची या?
त्या तांबड्या जोडीचे दोन
हा
त्यांनी सांगायला एक लाख तीस हजार
एक लाख तीस हजार सांगायली का? कामाला सांगलेत का हो?
हो नंबर एक.
बरं का मारत गिरत नाही?
काहीच नाही शेतकरी
शेतकरी का आपण? बरं बरं हे बी आपल्याच आहे का ढवळा?
हो.
याची काय सांगायली?
त्याचे पंचावन्न हजार
पंचावन्न. दाती सहा दाते का झुकलाय?
चार दात.
चार दाते. आणि हे?
ते दाती आला
दाते याची काय सांगायली?
त्याची सत्तर हजार.
सत्तर हजार. ते लाल?
त्याची सत्तर हजार.
सत्तर हजार.
हम्म. निघल्या नाही.
हे पा सहा पाच आहेत आपले.
पाच
आपला नंबर काय?
हा
मोबाईल नंबर तुमचा?
सत्त्याण्णव चौसष्ट.
सत्त्याण्णव चौसष्ट दहा एकाहत्तर चौसष्ट.
दहा एकाहत्तर चौसष्ट.
नाव काय तुमचं?
विठ्ठल पायवडे
बरं बरं
त्याचे एकवीस.
दाताला काय आहेत?
ते चार दाता हे दोन दात
हे दोन दात आहे आणि ते चार दात आहेत हे लाल बी आपला आहे का?
हो हम्म.
हे दोनच आहेत. कोणत्या गावचे ताई?
इटलवाडीचे.
हा विठ्ठलवाडी का?
इटलवाडी इटलवाडी मळच गाव
कुठे आहे ती? मरडत गावपाशी का बरं, कामाला यायला चांगली?
राम राम काका.
काय हे म्हणतो वांदा लावला ह्याचं हे तो जाव आहे.
कोणाचा?
नांदगावचा जाव आहे की तुमचा पा- हे आहे की? ते कुठे गेलं त्याला बोला बरं इथं.
तर बघा मित्रांनो एक लाख अं, वीस हजार सांगितले. चार दात दोन दात गोरे इथं विठ्ठलगाव.
आरबुजवाडी.
अरबुजवाडीचे आहेत का? काय येतो दाताला?
दाताला एक दोन आहे एक सहा आहे.
एक दोन आणि एक सहा. ते सहा आहे काय पलीकडं?
दोन आहे हे सहा आहे.
हे सहा आणि ते दोन. कामाला गिमाला चांगले चालते
हा कामाला उभाटे आला हाणले.
उभाट्याला आणले शेतकरी का आपण?
शेतकरी.
बर किमतीला काय म्हणायला पाहिजे?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस सांगायले. ते तुमचेच आहेत पलीकडे?
ते दुसरेच आहे
दुसऱ्याचे आहेत का? बरं हे दोनच आहेत तुमचे.
हो.
नाव काय हो तुमचं?
माझं तिरुपती नाथराव मुंडे आरबुजवाडी.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
अठ्ठ्याण्णव नव्वद बहात्तर एकसष्ट सहासष्ट.
बरं व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा?
व्यवहारात कमी जास्त होते ना?
होते ना.
बरं.
एक सतरा पर्यंत मागून गेले.
एक सतरापर्यंत मागायले समजा.
मागून गेले.
मागून गेले.
सव्वा लाखाच्या नाही खाली जायचं नाही
सव्वा लाखाच्या कमी द्यायचे नाही. तर बघा मित्रांनो या गोऱ्याचा सौदा चालू आहे. म्हणजे एक बांडा या. हरणा बांडा. बाबा काय आहे दाताला हे? दाताला काय? सहा आहेत का? काय सांगायला याचे? एक पस्तीस सांगायले. तर बघा मित्रांनो सहा सहा आहेत एक पस्तीस सांगायले. इकडे सौदा चालू आहे याचा. गॅरंटीचे आहेत. पलीकडे सौदा चालू आहे मित्रांनो. चालू आहे का हो सौदा? बरं बरं बरं. पलीकडे सौदा चालू आहे मित्रांनो काय होईल तर बघू.
तुम्ही बसा उगा तिथं बस स्टँड
गोटाले ना ते गोरे की
आता मनाला द्या म्हणून बरं
ही बाजू नाही तुम्हाला कोण ओळख देत
बाजू बांधून मी बोलणार पण म्हणजे एक सातला तुम्ही दिला
मग हिची कदर करा
आता कशाला
मला इथं घरचे बोलतात हे लोक आज माणूस नाही
तुमचं ध्यान जरा जास्त
नाही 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 संतोष भाऊ नाही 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 जड व्हायना जड व्हायना एक गोर बासष्ट हजारला पिवळं गोर मागलं आज सुद्धा.
होय ना सातला मग गोरी इकली ती
होऊ द्या घेऊ नका. बासष्ट हजारला हे पिवळं गोर एक मागलं.
काय नाही बरे आहे.
नाही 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 संतोष भाऊ नाही नाही नका इकडे जाणंच लागणार तुम्हाला देव मग हा हेच खातर आहे गोऱ्याची नाही संतोष भाऊ मी म्हणलं तेवढ्याला हे गोरा कोण देईन?
इकडे तरी या की
हे गोरा कोण देईन?
खरा भरोसा
मग घेऊ नका ह्याच्यात की. जर कुणी घेतले तर म्हणा हे तुमच्यासाठी अकराला आजू येऊ का की नाही? अकरा तुम्हाला म्हणू बाराला तेराला तर विकून दाखवून तर माणिकराव माणिकराव तोंड दाखवू नका बस. नका.
बघा मी जबा नाही तुम्हाला देत.
या बा माणिकराव
हा शेवट हा
हे घे.
नऊ नऊ
हा नाही नाही आता तुम्हाला देवा मी मोठा देव द्या हो तुम्ही मी मला एवढे गोरे तुम्ही आज नाही.
हो का दाजी दादा अ हो का दाजी
मामा पाचशे उरू द्या नाही पाचशे उरू द्या मला मग समजात मला मोडून घालू का समजात तुम्हाला देवा म्हणून या खातर आहे गोरे बोलते नाही मला म्हणू का मी म्हणलं तर नाही मामा नाही ठीक आहे काय नाही काय नाही काय नाही काय नाही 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 काय ते नाही मला मोडूनच घालायचं हर गोष्टी इकडे इकडे या.
नऊला मागायले ते अकरा म्हणायले मित्रांनो बघा हजार अं, दोन हजार चौदा राहिला.
मामा देऊ नका हो.
तर बघा मित्रांनो नऊला मागितले ते अकरा म्हणाले हजार दोन हजार चौदा राहिलाय
विसरा देऊन पळून चालेल काय करावं आता तर? पायाला काय बघायचं हा, दे रे पंधराला दे बोल
तर बघा मित्रांनो सौदा झालेला जोडीचा.
एक नंबर काय कुण्या गॅरंटी द्यायची थोडी बांध भेट ते ठीक आहे हो. मामा चहा इथे घेऊन वरी.
कुठले तो
हे हडोळी
हरूळी येईल का दाताला काय तो दोन्ही दोन दोन आहेत
दोन दोन. हो
तर बघा मित्रांनो दोन दोन दाती अं, देवणी गोरे इथं गाव हाडोळी. तयारी गिरी वगैरे फुल तयारी वरची इथं सारखा जोड आहे. काय सांगितलं याची एक चाळीस सांगितलं.
एक चाळीस.
कामाला गिमाला चालते कसं काही मार गिर फोडगीर काय नाही
हां आम्हाला लावून देऊ. मार गोर गोऱ्या गु- गुल्या पड्या उट्या आपला सगळा
सगळं बघा पूर्ण खात्री आहे.
हो हम्म.
नाव काय दाजी आपलं?
विलास शिवाजी तंचरे सत्याऐंशी सदुसष्ट.
बरं नंबर काय तुमचा? सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावन्न ऐंशी पासष्ट.
ऐंशी पासष्ट
ही आपली रे याची काय सांगायची?
हो एक चाळीस.
एक चाळीस. दाती काय आदत आहे का?
दोन चार.
दोन चार का? पलीकडला दोन आहे का?
हां अलीकडे
अलीकडला चार. हे कामाला गिमाला चांगले का याची खात्री आहे ना?
हो.
सगळे दाताला जुळत आहेत का? इधर गडरो तर बघा मित्रांनो हे तरोड्याचे व्यापारी आहेत, यांची आजची दावण आहे. बघा ही. हा दहा बारा बैल आणलेले त्यांच्या दावणीला. कामाची गिमाची गॅरंटीचे राहतात मित्रांनो. दर बाजार यांची परभणी गंगाखेड येथे दावण राहते बस बस बस.
नजदीक पकडो नजदीक.
कडे रे टाकल्या कडे इधर से ए
हा. दाताला काय येतो हे?
दाताला आले नेमके.
आले का?
हा किमतीला एक पंधरा.
किमतीला काय सांगितले याची? एक पंधरा सांगितलं. कामाला गिमाला चांगली आहेत ना?
कामाला लावून देऊ.
का मारणार गिरणार काय नाही ना?
सगळी गॅरंटी आज चौदा बैल आणले.
आज किती आणले बैल? चौदा बैल आहेत का? ही लाल बी आपल्याच इकडे.
हो सगळे आपलेच आहे.
याची काय सांगेल लालची?
हे लालचे एक पस्तीस.
एक पस्तीस सांगितले. याची?
यांची एकवीस.
एकवीस सांगितले. पूर्ण दाताला आलेले आहेत ना?
पूर्ण दात आलेले हे गोर आहे फक्त एक.
तर बघा मित्रांनो हे फक्त हे सिंगल एक गोर आहे.
हम्म
तर बघा मित्रांनो पूर्ण आज दाताला आलेले दहा पंधरा बैल आणलेले त्यांनी. हे एक- याची काय सांगायली याची?
आणि खाता
या सिंगलची काय सांगायली?
सिंगलचे पंच्याहत्तर सांगायला हो.
याची का? दाताला काय?
दाताला सहा दात. आहे.
सहा जाते का? इकडे हे?
हे बी आलं नेमके दातीला ह्यांचे पंच्याहत्तरच
याची काय सांगायली? पंच्याहत्तर. दहा कामाला गिमाला चांगली आहेत ना?
ना कामाला लावून देऊ.
हे सिंगल काय याची?
ह्याचे काय बत्तीस सांगायला हा जुटलेलं आहे दादा.
बत्तीस सांगायले का? हे जुटलेलं असं दाताला. हे जोडीची?
हे जोडीचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. वयाला अर्धवट असते अर्धवट आहे का?
अर्धवट. आहे कामाची गॅरंटी सगळी
कामाची गॅरंटी दर बाजारी आपली जाऊन राहते ना?
दरबाजारी दावा
आपलं नाव काय?
अब्दुल रहमान.
नंबर काय तुमचा?
शहात्तर वीस ब्याण्णव बारा सव्वीस.
शहात्तर वीस ब्याण्णव बारा सव्वीस. तरी दादा ना?
हा दाताला चार
कामाला घेऊ मला.
कामाला नंबर एक
नंबर एक आहे. काय सांगायला काय एक पंचावन्न.
किंमत एक पंचावन्न
व्यवहारात होते ना कमी जास्त.
हो
दोन आणले का थोडे? याची काय आहे?
याची एक पस्तीस.
एक पस्तीस. दाती चार चार का सहा सहा
हे नेमके पडतात काढायला
कडदात करायचे किमतीला काय म्हणाले एक पस्तीस.
याची एक पस्तीस. हां हा कामाला नंबर एक आहे.
कामाला गिमाला ह्या चांगले काय मारत गिरत नाहीत ना काय?
नाही नाही गरीब हो हो
व्यवहारात होते ना कमी जास्त. आपलं गाव कोणतं? खरं धानोरा.
हा खरं चांगलं हा नाव रितेश असले नंबर त्र्याण्णव छप्पन एकवीस एकोणसत्तर सत्तावन्न.
नाव काय? नाव नाव? नंबर काय? त्र्याण्णव छप्पन एकवीस एकोणसत्तर सत्तावन्न. नावा नाव गाव आदत आहे का हो? काय सांगेल याची? पासष्ट हजार. कामाला धरले? हे किलर बी तुमचे आहेत का? खिलार काय येतो दाताला? खिलार दाताला काय? आदत आहेत का? कामाला खिलार धरले? खिलारची काय सांगायली किंमत?
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी हजार सांगायले का? हे खिलार बी नावा नावल गावचेच आहेत का? ते बैल बी? बैल नाही का? हे तीन आहेत का फक्त?
हा
नाव काय भाई तुमचं? बळीराम का? नंबर काय तुमचा?
ए बाळ्याचा नंबर सांग की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट बेचाळीस चाळीस एकाहत्तर.
बेचाळीस चाळीस एका एका.
एकाहत्तर.